आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुळाणे गावात पर्यावरण रक्षणाचा अनोखा उपक्रम, कुर्हाड बंदी, चराई बंदी, वृक्ष संवर्धनाचा केला संकल्प. सटाणा. वृक्ष संवर्धनासाठी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना प्रेरणा. बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील वनसंपदेचे रक्षण करण्यासाठी गावातील 20 स्वयंसेवकांनी वन विभागास जंगल संवर्धनासाठी मदत करण्याचा निर्धार केला असून जंगलाचे संगोपन, कुऱ्हाडबंदी, चराईबंदी यासाठी वन कर्मचाऱ्यांच्या खांद्यास खांदा लावून काम करण्याचा संकल्प या स्वयंसेवकांनी केलाय. मुळाणे येथील हनुमान मंदिरातील सभागृहातून आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते 20 स्वयंसेवकांना शिटी, काठी, टोपी व शर्ट आदीचे वितरण करून सन्मान करण्यात आला. निसर्गाप्रती आपली जबाबदारी शालेय दशेपासूनच कळावी व पर्यावरण जनजागृती व्हावी यासाठी या कार्यक्रमाला माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभागी करण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाला शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सटाणा वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, निसर्गमित्र राकेश घोडे, सरपंच संदीप निकम, उपसरपंच प्रकाश गरुड आदीसह शिक्षकवृंद, वनकर्मचारी उपस्थित होते. वन परिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांनी कार्यक्रमाचे उद्दिष्ट वनसंवर्धन व पर्यावरणाचा समतोल राखून निसर्गाशी दृढ नाते निर्माण करण्याचे आवाहन करीत स्वयंसेवक व उपस्थितांनी वन संवर्धनाची प्रतिज्ञा घेतली. राकेश घोडे बागलान अकॅडमीचे संचालक आनंदा महाले यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वन विभाग व राकेश घोडे यांच्या वतीने उपस्थित स्वयंसेवकांना टी शर्ट, टोपी, शिट्टी, प्लास्टिक दांडा आदीसह शालेय विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य तसेच प्रत्येक नागरिक व विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य, नागरिक व विद्यार्थ्यांना एक वृक्ष लागवड व संगोपनासाठी भेट देत झाडे लावा झाडे जगवा ही शपथ देण्यात आली. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू जसे की पेन, पेन्सिल आणि शैक्षणिक साहित्य यांचेही वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक Pagare sir, Wagh GN Shewale sir, Nikam sir, Disale madam यांच्यासह गावातील सर्व सदस्य मोहन नाडेकर, आकाश नाडेकर यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.
सर्वांना अंजनी पुत्र पवन सुता. बजरंग बली की, बजरंग बली की जय जय श्रीराम. आज मुळाणे या गावामध्ये भगवंताच्या दारामध्ये आपल्या सर्वांनी एकत्र येण्यासाठी मुळाणा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर आपले येथील ज्येष्ठ नेते जे बागलाण नाही तर पूर्ण नाशिकमध्ये ज्यांचं नाव आहे रामचंद्र बापू पाटील, त्याचबरोबर आमचे जे आज कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वन मुख्य अधिकारी आपले सटाणा वन परिक्षेत्राचे आमले साहेब, त्याचबरोबर राजेंद्र सोनवणेजी, बागलाण अकॅडमीचे संचालक माले सर, प्राथमिक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर आपल्या इथं आता नवीन आलेले वनपाल लोखंडे दादा, त्याचबरोबर नेहमी धावपळ करत असणारे मॅडम, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर उपस्थित आहे. आणि आजचा कार्यक्रम आपण जो घेतोय वनाचं रक्षण करण्यासाठी, जो वन कोणासाठी असतं बरं? कोण उत्तर देईल मला? हे वन कोणासाठी असतात?
काय माहिती का?
जंगल कोणासाठी असतात? प्राण्यांसाठी असतात. Very good. अजून कोण बोललं माणसांसाठी? ये त्याला बक्षीस देऊया. आमले साहेब, पर्यावरणाचं रक्षण व्हावं म्हणून स्टीलची स्केल दिली तुला, लाकडाची आणली तर जंगलाचं नुकसान झालं असतं. कृपया टाळ्या स्क्वॉड. हा, अतिशय सुंदर आणि हुशार मुलं आहे. आज प्रायव्हेट शाळा भरपूर झाल्या तरी मुळाण्याची जी संख्या बघितली तर अतिशय उत्कृष्ट अशी आहे आणि डिसिप्लिन पण खूप चांगलं आहे. तर हे जंगल प्राण्यांसाठी राहतं, त्याचबरोबर माणसांसाठी पण असतं. आपल्याला हवा कोण देतं? वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे वनचरे. वृक्ष आणि मनुष्य, वृक्ष नसले, झाडं नसले तर माणूस राहील का? तर दोघांची गरज आहे का नाही आपल्याला?
ये निघत कामला तिथं.
या वर्षी कोणी कोणी झाडं लावली? तू लावली. ओके,
वर बोट करी द्या.
कृपया दीदीसाठी टाळ्या कशा वाजवणार? आणि सर्वांनी नाराज व्हायचं नाही, फुल नाही तर फुलाची पाकळी तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. सर्वांना आपण एक पेन्सिल, एक पेन, त्याचबरोबर खाऊ म्हणून बिस्किट पण देणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येकाला एक एक झाड मिळणार आहे. आपली इथं वाटिका आहे, नर्सरी आहे, तिचा उपयोग आपल्या सर्वांना होणार आहे. सर्वांनी झाडाचं काय करायचं आणि पाणीच टाकायचं नाही. झाडे लावा, झाडे लावा. पण आज अशी परिस्थिती, झाडे लावा पाणी पाडा. झाडं लावली तर पाणी पडतो का नाही? तुम्हाला झाड देणारे सर्व झाडं जगवणारे, जे जे झाडं जगवतील फोटो काढून ठेवतील, पुढच्या वर्षी परत कार्यक्रम घेऊन ज्यांनी झाडं जगवले त्यांना परत आपण वेगळं काहीतरी बक्षीस देणार आहे. बक्षीस घ्यायला आवडतं का नाही? सर्वांना परत आपण बक्षीस देऊया. झाडं पण मिळणार आहे तुम्हाला, शिकायला पेन पेन्सिल मिळणार आहे आणि विविध उपक्रम आपल्या मुळाण्यामध्ये राबवले जावे यासाठी जे आपले आमले साहेब आहे यांना मी रिक्वेस्ट केली की आपल्या मुळाण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मागच्या वेळी जंगल राखलं गेलं रोडापासून या बाजूला, तर आपण पूर्ण राखूया. आणि याच्यासाठी काही स्वयंसेवक असतात जे नेहमी धडपड करतात, परंतु त्यांना कोणी काहीतरी बोलतं, त्यांना कोणी अपोज करतं, त्या व्यक्तींना आपण ड्रेस देऊया.
तर ड्रेस देण्यासाठी जे मुळाने वसुंधरा कमिटी स्थापन केली, ड्रेस दिली, आता त्यांना आपण दंडा पण द्यायला पाहिजे, पण तो झाड तोडून नाही द्यायचा, प्लास्टिकचा आणला आहे, त्यांना टोपी दिली, त्याच्यावर लोगो वगैरे सर्व ठेवलंय. जे स्वयंसेवक आहे त्यांना आपण लगेच देणार आहोत. त्याचबरोबर आता बोलायसारखं खूप जास्त आहे, परंतु तुम्हालाही 5 वाजेपर्यंत घरी जायचं राहतं आणि जे प्रमुख पाहुणे त्यांनाही वेळेचा अभाव आहे. आपण फक्त एक जंगल राखण्याबद्दल एक शपथ घेणार आहे. शपथ घेतली गेली पाहिजे का नको?